पोलीस ठाण्यामध्ये अटक असलेल्या हरिसिंग राठोड या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना एकतीस जानेवारी रोजी घडली आहे. हदगावमध्ये ही घटना घडली आहे. नेमका मृत्यू कशामुळे झाला आणि कुठे झाला हे अद्याप कळालेलं नसून या प्रकरणामुळे काही काळ शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हदगाव बाजार समितीच्या परिसरामध्ये हरिसिंग राठोड यांनी अतिक्रमण केलं असल्याचं बाजार समिती प्रशासनाचं म्हणणं आहे. तर ही जागा आमच्याच मालकीची आहे असं म्हणून त्या ठिकाणी हरिसिंग राठोड यांनी पक्क्या घराचं बांधकाम केलं होतं. बाजार समितीच्या वतीने बाजार समितीच्या जागेवर नाली खोदकाम करण्यासाठी चुन्याचं मार्कआउट टाकण्याचं काम सुरू असताना ही जागा आमची आहे असं म्हणून सरकारी कामात अडथळा आणल्याची तक्रार पोलीस ठाण्यावर रिपीट पोलीस ठाण्याला दिल्यावरून हदगाव पोलीस ठाण्यामध्ये चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून हरिसिंग राठोड यांना तीस जानेवारी रोजी अटक करण्यात आली होती. एकतीस जानेवारी रोजी सकाळपासून जेसीबीच्या साहाय्याने बाजार समितीच्या परिसरातील अतिक्रमण पाडण्याचं काम सुरू होतं. त्यात बाजार समिती प्रशासनाच्या आवारातील सिमेंटमध्ये करण्यात आलेलं पक्कं बांधकाम सुद्धा काढून टाकण्यात आलं. पोलीस ठाण्यात अटक झालेल्या हरिसिंग राठोड यांना दुपारच्या सुमारास घबराट होत असल्यामुळे त्यांना हदगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. हरिसिंग यांचा मृत्यू पोलीस ठाण्यातच झाला की रस्त्याने झाला की रुग्णालयात झाला आणि कशामुळे झाला हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. मृत्यूस बाजार समिती प्रशासक आणि पोलीस प्रशासन कारणीभूत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. या घटनेमुळे हदगाव परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर जमावाने अतिक्रमण काढत असलेल्या जेसीबीची देखील तोडफोड केली. VISION NEWS हिमांशू इंगोले, नांदेड.